नमस्कार मित्रांनो, सगळ्यांना शुभ संध्याकाळ. संध्याकाळचा वेळ आहे, दुपारनंतर मी घरी होतो, तर म्हटलं तुमच्यासोबत काही शेअर करूया, जे की आज 22 ऑगस्ट 2025 आहे. आणि तुम्हाला सर्वांना माहिती आहे की आता आपला लाडका बाप्पा काही दिवसात आपल्या घरी येणार आहे. आपण तयारी सुरू केलेली आहे. मुंबईतून काही लोक आले असतील, जे गावचे लोक आहेत ते सर्व, म्हणजे जसं आपल्याला जमेल तसं प्रत्येकाने सुरुवात केलेली आहे. तर मला आज तुम्हाला मूर्तीशाळेमध्ये घेऊन जायचं आहे. म्हणजे आमच्या कोंडगेमध्ये मूर्तीशाळा नाही आहेत, पण आम्ही बाप्पांना आमच्या रिंगणेमधून आणतो आणि त्या ठिकाणी दोन मूर्तीशाळा आहेत, ज्या ठिकाणी बाप्पा आपला आकार घेतो, बनतो वगैरे. एक थोडे दिवस राहिलेत, एक 4-5 दिवस राहिलेत बाप्पांचं आगमन आपल्या घरी व्हायला. मला वेळ नव्हता खरं म्हणजे, आधी जायला पाहिजे होतं, पण ठीक आहे, कारण आत्ता गेल्यानंतर आपल्याला आकार घेतलेल्या मूर्त्या, रंग सर्व पाहायला मिळेल. जवळपास सर्व काम तिथलं झालेलं असेल, म्हणून म्हटलं आता जाऊया. जाऊया आणि पाहूया तिथे म्हणजे काय झालं आहे, म्हणजे कितपर्यंत रंग झालीत का नाही झालीत का, त्यांची किती गडबड आहे, हे सर्व आता आपल्याला तिथे गेल्यानंतर पाहायला मिळेल. तर मित्रांनो जाऊया, गाडी घेऊन जावं लागेल. थोडंसं रिंगणे म्हटल्यानंतर एक 3-4 किलो, 2-3 किलोमीटरचं आमचं अंतर आहे आमच्या इथून, एक 2 किलोमीटर किंवा 2.5 किलोमीटर असेल अंदाजे. तर त्या ठिकाणी जायचं आहे, तर चला जाऊया आणि प्रत्यक्षात पाहूया तिथली जी परिस्थिती आहे, म्हणजे जे काय बनलेत गणपती बाप्पांचे रंग वगैरे कसे, पाहायची उत्सुकता तिथे गेल्यानंतर कळेल. तर चला जाऊया. सध्या तरी मी एकटाच आहे, पण हरीश आणि येणार आहेत, ते बघूया आता कोण कोण येतात ते. तर तिथे गेल्यानंतरच कळेल कोण कोण आपल्यासोबत गणपती बाप्पांच्या मूर्तीशाळेमध्ये येणार आहेत बघायला वगैरे. हा जो रस्ता आहे तो आमच्या वाडीतला आहे. खूप छान असं रस्ता आहे आणि बघा हिरवळ आहे सर्वत्र. सध्या पाऊस आहे तर वातावरण खूप छान आहे, मस्त आहे. तर जाऊया आणि बघूयात आपल्यासोबत कोण कोण येते. चला तर. तर फायनली आम्ही निघालोय. माझ्यासोबत हरीश आहे आणि इकडे योगी आहे. तर जाऊया तिकडे.
संध्याकाळची वेळ होती, तर जाताना इतकं मस्त वातावरण होतं ना, तेही तुम्हाला मी दाखवतो आहे. थोडंसं ऊन होतं आणि पावसाचं पण वातावरण होतं, त्यामुळे जो व्ह्यू झाला होता तो खूप छान होता, म्हणून तुम्हाला मी दाखवण्यासाठी थोडासा इथला व्हिडिओ केला आहे. मूर्तीशाळेच्या बाहेरच्या रोडवरती आम्ही आलो आहे. आतमध्ये चिखल आहे, तिकडे जाऊन गाडी पार्क करूया, नंतर मग शाळेमध्ये जाऊया.
मित्रांनो फायनली गांगवाडीतल्या मूर्तीशाळेमध्ये आलो आहे. गाडी पार्क केली आहे आणि हा रस्ता आहे जो आपला रिंगण्यातून कोंडग्याकडे जातोय. पाऊस जोरात आला बघा. तर जाऊया, आतमध्ये काम चालू आहे, गणपती बाप्पांना रंगवत आहेत, दाखवतो.
आतमध्ये आलो आहे आणि बऱ्याचशा मूर्त्या ज्या आहेत त्या रंगकाम करून आटोपल्या आहेत. फायनल टचअप जे आहे ते ते द्यायचं काम चालू आहे.
बाकी सर्व मूर्त्यांना रंगवून वगैरे रॅकमध्ये पिशव्यामध्ये व्यवस्थित पॅक करून ठेवले, जेणेकरून दुसरा रंग त्यांच्यावरती उडू नये आणि ते खराब होऊ नये धुळीने वगैरे, त्यासाठी या ठिकाणी त्या व्यवस्थित अशा ठेवल्या आहेत. आता आपण आतमध्ये जाऊया आणि पाहूया की कसं ठेवलं आहेत वगैरे आणि कोणकोणते गणपती आहेत, कोणते कलर आहेत ते सर्व पाहूया.
आले.
सगळ्यांच्या समोर नको.
मागतील.
हॅलोजन पुढे जाऊ लफडे गेला.
हॅलोजन तिकडे त्रास होतो. डोळे दुखायला लागले.
कसली रबडी?
काय रे? घरीतली पण लाईट लागली काही काम करत नाही म्हणून नुसता फिरतोय मग.
लाल लाल
पप्पा उचला चला. चला उचला.
सेंद्री खडा आहे का?
ह्याला कुठे ठेवलं तुम्ही?
काय करणार काय? या डोळा दुखायला लागला. ह्या आला नाही जी बाबाचा देव.
मंडळी, तुम्ही आता पाहिलात रंगकाम चालू होतं, मी दाखवलं तुम्हाला. इकडची जी मंडळी होती ती सर्व रंगकाम करण्यात व्यस्त होती आणि तेच करताना तुम्हाला दाखवलं. आता इकडे रंगकाम करून ठेवले गणपती आहेत ना, ते पण तुम्हाला मी दाखवतोय. खूप छान छान मूर्त्या आहेत, अप्रतिम रंग आहेत. पिशवीमध्ये जे झाकून ठेवले आहेत, म्हणजे पिशव्यावरती घालून ठेवले आहेत कचरा उडू नये म्हणून, ते काढून आहे ना आपल्याला रणजित दाखवतोय. त्यामुळे आपल्याला प्रत्यक्ष कलर जे आहेत ना ते व्यवस्थित बघता येणार आहेत ते, कारण पिशव्यांमध्ये जे आहेत ते एवढं नीट दिसत नाही आहे. तर त्यांनी स्वतःचं काम जे आहे ना, काम करत होता, ते काम साईडला ठेवून आपल्याला ते दाखवायला आलं आहे. प्रत्येक गणपतीच्या पिशव्या आहे तो काढून परत त्यांना झाकून ठेवतो आहे. हा दुसरा बघा आहे, किती छान सुंदर असं सुरेख, म्हणजे आपल्याला क्लिअर बघता येत नाही कारण का पुढे दुसरी एक मूर्ती आहे, त्याच्यामुळे इकडे आपल्याला बघता येत नाही. हे बघा, इथे पण बघा माझा बाप्पा, खूप छान छान वेगवेगळ्या प्रकारचं असं कला इथे आहे, छान दिसत. इकडे बघा किती मस्त गणपतीची जी मूर्ती आहे ना, खूप छान आहे. रंग बघा किती अप्रतिम आहे. इकडे काम चालू आहे, जे की डोळे वगैरे बारीक सारीक जे काम आहे ना ते ते चाललं आहे. या ठिकाणी बघा सर्व प्रकारचे रंग आहेत, जेणेकरून व्यवस्थित आणि हुबेहूब कलाकृती म्हणजे मूर्ती साकारता येईल यासाठी सर्व प्रकारचे रंग आहेत. मित्रांनो, आताचा जो व्हिडिओ होता गणपती बाप्पांचा तो तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही पण गणपती बाप्पांची कुठपर्यंत तयारी केली ते पण मला कमेंट करून सांगा. एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.